उठ उठ माझ्या मुली विठ्ठलाची पालखी आली. दन दन वाजे गल्ली विठ्ठलाची पालखी आली. चार बाजू चार धपाटे विठ्ठलाला माझ्या नवलच वाटे. चार बाजू चार धपाटे विठ्ठलाला माझ्या नवलच वाटे. फुगडी खेळे माय बाई विठ्ठलाची पालखी आली. उठ उठ माझ्या मुली विठ्ठलाची पालखी आली. दन दन वाजे गल्ली विठ्ठलाची पालखी आली. सडा सारवण टाकूनी अंगणी रांगोळी छान घ्या काढोनी. सडा सारवण टाकूनी अंगणी रांगोळी छान घ्या काढोनी. पूजेची करा तयारी विठ्ठलाची पालखी आली. दन दन वाजे गल्ली विठ्ठलाची पालखी आली. चिरत होते कांदान भाजी रुक्मिणी आई माझी उपाशी आली. चिरत होते कांदान भाजी रुक्मिणी आई माझी उपाशी आली. लवकर पेटवा चुली विठ्ठलाची पालखी आली. दन दन वाजे गल्ली विठ्ठलाची पालखी आली.